नमस्कार, मी प्रज्ञा तेली. माझ्या चॅनल तुमचं मी स्वागत करते. आज मी तुम्हाला पुदिन्याची सुकी चटणी करून दाखवणार आहे किंवा त्याला पुदिनाचा ठेचा पण बोलू शकता. त्यासाठी मी पुदिना घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे. डेटा सगळं पुढचे कोळे कोळे डेट असतात ना ते पण घ्यायचे. इकडे मी कढीपत्ता घेतला आहे, कढीपत्ता आणि कोत कोथिंबीर घेतली आहे थोडीशी. हे बघा, शे भाजलेले शेंगदाणे घेतले दोन चमचे छोटे. इथे दोन चमचे तीळ घेतले आहेत. इथे ओली मिरची घेतली आहे, इथे हे घेतले आहे, लसूण घेतले आहे, सुकं खोबरं, बस एवढंच साहित्य. आता मी काय करणार आहे, पहिलं हे सगळं भाजून घेणार आहे. लसूण सगळं भाजून घेणार आहे आणि ओली मिरची सगळं भाजणार आहे. फक्त शेंगदाणे भाजलेले आहेत त्याला भाजणार नाही, फक्त बाकी सगळं भाजणार आहे. हे बघा, तेल इथे तेलाचा बिलकुल वापर करणार नाही आहे, सुकेच सगळं सुकंच भाजणार आहे. ही चटणी आहे ना, तुम्ही तो आरामात आठ दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. बघा, चांगली भाजून घ्यायची. भाजून झालेलं आहे. हे बघा, मी अजिबात तेल वापरणार नाही भाजताना, सुकं पूर्ण सुकं भाजणार आहे. आणि साली येतात ना, असं काढून टाकायचं चमच्याने, मध्ये मध्ये साली. हे बघा, आता मी मिरची ओली मिरची भाजून घेते, मिरच्या भाजून घेते. तुम्हाला मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे घाला, जसं तिखट पाहिजे तसं. तुम्ही सुकी मिरची असते ना बेडगी, ती पण घालू शकता. असं काय ना, त्याला ओली मिरचीच पाहिजे अशी. हे चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं. ही मिरची भाजून घेते. मिरची भाजून झालेली आहे, हे बघा. आता मी काढून घेते. मिरची भाजून घेते. ती उडायला लागली नाही तर सुकं खोबरं घालायचं लगेच, म्हणजे ते ना बाहेर येणार नाही. हे बघा, गॅस बारीक ठेवायचा. हे बघा, खोबरं भाजलं आहे, लगेच सुकं खोबरं भाजायचं घालायचं आणि सुकं खोबरं लगेच काढून घ्यायचं. आता मी हा पुदिना घालते. हे बघा, हा पुदिना घातलाय, लगेच कोथिंबीर घालायची. कोथिंबीर, कढीपत्ता, कढीपत्ता हे असं सुकंच भाजायचं. हे भाजून घेते. भाजून झालंय. मी तेल वगैरे अजिबात वापरलं नाही आहे. गॅस बंद करते ना, असं थोडा वेळ मी तव्यावर ढवळत राहणार, म्हणजे अजून ते चांगलं हे होईल. तोपर्यंत मी हे वाटून घेणार आहे. हे बघा, असं तव्यावर ठेवते आणि हे वाटून घेते. तोपर्यंत पुदिना नंतर घालायचा, आधी पुदिना नाही घालायचा. आणि हे बघा, हे शेंगदाणे याच्यात मिक्स करते. शेंगदाणे एवढं पहिलं अगोदर वाटते तोपर्यंत त्याला हे बघा, हे वाटून घेतलं. ह्याच्यातच मी आता पुदिना घालणार. तुम्ही याच्यात ना आमचूर पावडर पण तुम्हाला घालू शकता याच्यामध्ये, आमचूर पावडर किंवा चाट मसाला. मी याच्यात काय नाही, नॉर्मल साधं प्लेन बनवलं आहे. आता हे वाटून घेते. माझी पुदिन्याची चटणी करून झालेली आहे. सेम तुम्ही अशीची अशी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर मी क घेऊन येत राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि ज्यांनी आतापर्यंत मला स ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचे मनापासून धन्यवाद. असंच ज्यांनी नाही केलं त्यांनी मला प्लीज सबस्क्राईब करा. आणि ज्या आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.